लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी.
आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रसंगी पावसातही काम करावे लागते. त्यामुळे पावसापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी फिनोलेक्स कंपनीच्या वतीने आठ हजार रेनकोट वाटप करण्यात आले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पोलीस निरीक्षक प्रशांत भागवत यांच्या हस्ते तसेच फिनोलेक्स कंपनीचे zonal sales manager Vishwajit Hargude, area sales manager Shirish Jagdale, territory sales incharge Gopal Adone, समन्वयक श्री हरिकृपा डिजिटलचे संचालक आणि स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीराम बडवे यांच्या उपस्थितीत पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांना रेनकोट वाटपचा कार्यक्रम करण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात पोलीस व होमगार्ड कर्मचाऱ्यांना हे रेनकोट देण्यात आले. गेल्या पस्तीस वर्षांपासून फिनोलेक्स कंपनी आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांना सेवा देत आहे. तसेच गेल्या तीन वर्षांपासून पोलीस कर्मचाऱ्यांना रेनकोट देखील वाटप करत आहे, असे फिनोलेक्स कंपनीचे झोनल सेल्स मॅनेजर विश्वजित हरगुडे यांनी सांगितले. तर वारीमध्ये पोलीस कर्मचारी वारकऱ्यांना सेवा करतात, परंतु त्यांचे पावसापासून संरक्षण करण्यासाठी फिनोलेक्स कंपनीने त्यांना रेनकोट दिले, त्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी कंपनीचे आभार मानले आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने फिनोलेक्स कंपनीचे प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला बंदोबस्तासाठी आलेले पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे आमचे पोलीस अंमलदार आहेत, होमगार्ड आहेत, एस आर पी एफ बांधव आहेत, यांच्यासाठी यांच्यासाठी रे रेनकोट हे फिनोलेक्स कंपनीमार्फत आम्ही त्यांना पुरवत आहोत. तसेच एक पुनीत बालन ग्रुपमार्फत आठ हजार जे किट्स आहेत, त्यात दैनंदिन वापराच्या ज्या गोष्टी आहेत, त्या किट्समध्ये जसं टूथपेस्ट, ओडोमॉसची क्रीम, बिस्किट, चिक्की, टूथब्रश असं साहित्य असलेले किट ते देखील आम्ही आमच्या पोलीस अंमलदार, होमगार्ड आणि एस आर पी एफचे जे बांधव आहेत त्यांना आम्ही देत आहोत.
अ, नमस्कार. फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड गेल्या पस्तीस वर्षापासून वारकऱ्यांची सेवा करत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, गजानन महाराज, निवृत्तीनाथ महाराज आणि स- मुक्ताईबाई या सर्व पालख्यांमधून जे वारकरी पंढरपुरात येत असतात. त्या वारकऱ्यांना आपण पी पी बॅग्स, रेनकोट या साहित्याचं वाटप करतो. तसेच संध्याकाळी त्यांना जे पठणासाठी हरिपाठ लागतो त्या हरिपाठचं वाटप आपण सर्व ठिकाणी करत असतो. पंढरपूरमध्ये येताना त्यांना पुण्यामध्ये बरीच लोक सेवा करतात, पण पुण्यानंतर आपण त्यांना मुकुल माधव फाउंडेशन, आमचे सी एस आर पार्टनर आणि ससून हॉस्पिटल यांच्या माध्यमातून मोफत मेडिकल सेवा उपलब्ध करून देतो. तसेच पंढरपूरमध्ये आमचे पार्टनर आहेत हरिकृपा डिजिटल, श्री बडवेश्री बडवेजींच्या माध्यमातून आम्ही पोलिसांच्या संपर्कात आलो. पोलीस हे आपल्याला सेवा करत असतात, तर त्या सेवेच्या प्रत्यर्थ आपण काहीतरी त्यांना देणं म्हणून आपण त्यांना पावसाळ्यात जी वारी येते त्यासाठी त्यांना आपण रेनकोट तसेच साहित्य पुरवठा केला जातो. तसेच मंदिर समिती आणि पोलिसांना किंवा नगरपालिकेला जे काही सूचना बोर्ड लागतात त्या सूचना बोर्डांचा आम्ही पूर्णपणे येथे ते सर्वांसाठी लाभ देतो. रेनकोट हे वारकऱ्यांसाठी आम्ही एक लाख, पी पी बॅग हे चार लाख दिले जातात आणि पोलिसांकरता आठ हजार आपण रेनकोटचं वाटप केलं जातं.